चौदा मे साधनाची जोपासना विषयाची व लौकिकाची आस सोडावी आपण रामाचे झालो म्हणजे आपली काळजी त्याला लागते आपण रामाची व्हायला अडचण आमचीच आवडच मुळी आपण विषयाची व लौकिकाची ठेवतो साहजिकच एकाची आसक्ती ठेवल्याने दुसऱ्याची विरक्ती येते नोकरीच्या वेळेस आम्ही बायका मुलांना बाजूला सारून कामावर जातोच ना मग साधनाच्या वेळी बायका मुले आड येतात हे का कारण सांगावे बायका व पैका या दोन गोष्टी आमच्या आड येत असतात असे आजवर अनेक संतांनी सांगितले मग या निर्माण तरी का केल्या असे कोणी विचारतील त्याला उत्तर म्हणजे काड्याच्या पेटीने विस्तवही पेटविता येतो व घरही जाळता येते त्याचा जसा आपण उपयोग करावा तसा तो होतो खरे म्हणजे आम्हाला भगवंताची तळमळच लागत नाही एकजण मला म्हणाला की मला प्रपंच टाकावासा वाटतो मी त्याला म्हटले नुसता प्रपंच टाकण्याने तुला वैराग्य कसे येईल वैराग्याला नेहमी विवेकाची जोड लागते तू आपला मीपणा टाकलास तरी खूप झाले चांगले कर्म आड येत नाही असे थोडेच आहे वाईट कर्म कोणाला सांगण्याची आपल्याला लाज वाटते पण सत्कर्म आपण अभिमानाने ज्याला त्याला सांगत सुटतो मागील जन्मी पाप केले होते म्हणून या जन्मी हे भोगतो असे म्हणतो व आता चांगली कर्मे करतो म्हणजे पुढील जन्मी सुख लागेल असे म्हणतो म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यांतून सुटण्याऐवजी त्याच्यात गुंडाळले जाण्यासारखेच झाले दुष्कर्मामुळे पश्चाताप होऊन एकदा तरी भगवंताची आठवण होईल परंतु सत्कर्माचा अहमभाव चांगल्या माणसालाही कुठे नेऊन सोडील त्याचा पत्ता लागणार नाही राजा सुद्धा योग्य मार्ग दाखविण्यासाठी आपल्या संगतीला चांगला माणूस ठेवतो भगवंताने उद्धवालाही सत्समागम कर म्हणून सांगावे याहून अधिक काय पाहिजे कडू कारले खाल्ले तर कडूपणाची प्रचिती येते मग विषयाच्या प्राप्तीने जीवन गोड कसे होईल प्रेम येईल तेव्हा भगवंताची भक्ती करीन असे म्हणू नये विषयासाठी आपण मरमर काम करतो व तेवढे करूनही सुख लाभत नाही मग भगवंताचे नाव न घेता प्रेम येत नाही हे म्हणणे किती वेडापणाचे आहे लग्नाआधी मुलीला दहा पाच जणांना दाखविली तरी लग्न झाल्यावर ज्याप्रमाणे तोच एक नवरा असतो आणि बाकीच्यांची तिला आठवणही राहत नाही त्याप्रमाणे आम्ही एकदा रामाचे झालो म्हणजे त्याच्याशी लग्न लावले म्हणजे मग विषयांचे प्रेम कोठे आले संचिताला थाप द्यावी आणि क्रियमान भगवंताचे नामात घालावे हे आयुष्याचे खरे सार आहे श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे एक प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी जय श्रीराम